गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पहिला नमस्कार परमात्म्याला ज्याने ही सृष्टी बनवली. दुसरा नमस्कार आई वडिलांनी ज्याने जन्म दिला. तिसरा नमस्कार गुरुवर्यांना ज्यांनी विद्या दिली. आणि चौथा नमस्कार तुम्हा सर्वांना ज्यांनी जगण्याला आनंद दिला. तर छान अशी मी एका बाऊलमध्ये गुलाबाच्या पाकळ्या आणि कण्हेरीची फुलं घालून घेतली आहेत. बाऊलमध्ये पाणी घालून तुम्ही तुम्हाला हव्या त्या फुलांनी डेकोर करू शकता. छान घराला वाईब येण्यासाठी मी हे असं केलं आहे. आणि TV युनिटच्या खाली इथे टेबल आहे, तर त्याच्यावरती मी एंट्रीलाच ठेवलं आहे. दरवाज्यातून एंट्री केल्यावरच हे दिसतं. सोबतच इथे स्वामी समर्थांचं तारक मंत्रसुद्धा लावलं आहे. आणि आता मी इथे उंबरठ्यावरती लेपन तयार करून घेणार आहे. इथे मी हळद, चंदन पावडर, गोमूत्र आणि गंगाजल त्याचं लेपन तयार केलं आणि इथे उंबरठ्याला लावलं. त्यावरती आता मी स्वस्तिकाची रांगोळी घातली आणि खाली अशी बॉर्डरची रांगोळी घालून घेते आहे. पिवळा आणि ऑरेंज कलर घातले. त्याच्या साईडला मी पावलं घातली आहेत, पावलांची ठसे उमटवलेत आणि इथे सुंदर अशी रांगोळी तयार करून घेतली आहे. तर इकडे सोबतच मिस्टर देवघराची पूजा करतायत. तर काल मी तुम्हाला दोन चौरंग दाखवले, छोटा आणि मोठा. तर तो छोटा चौरंग मी ह्या कळशासाठी घेतला आहे. देवघरात जागा नाही त्यामुळे असं बाजूला मी कळश ठेवत होते, पण वस्त्रावरती ठेवत होते. तर आता मी इथे दोन चौरंग घेऊन आले आहे. तर हा मीडियम साईजचा चौरंग आहे, त्याच्यावरती मी पिवळ्या रंगाचं वस्त्र ठेवलं आहे. त्यावरती आम्ही आता कासवाची पूजा करून घेतो आहे. कासव माझ्याकडे आधीपासूनच होतं, माझ्या भावाने भाऊबीजला दिलं होतं, पण देवघरात जागा नाही म्हणून बाजूला आम्ही फक्त वस्त्रावरती ठेवलं होतं. त्यासाठी मी आता चौरंगसुद्धा घेतले. तर इथे छान अशी पूजा चालू आहे, अत्तर वगैरे लावून झालं आहे आणि इथे कासवाची स्थापना करून घेतो आहे आम्ही. आज पौर्णिमा आहे, दिवस चांगला आहे, त्यामुळे आज आम्ही नवीन प्रकाराची पूजा करून घेते. तांदळात ठेवले आहे कारण कासवाच्या खाली लक्ष्मी मंत्र आहे. ज्या कासवाच्या खाली लक्ष्मी मंत्र नाही ते पाण्यातसुद्धा ठेवलं जातं. तर इकडे ह्यांची पूजा चालू आहे. सोबतच मी इथे नाश्त्याला इडली बनवली आहे. काल इडलीचं पीठ फर्मेंट करण्यासाठी ठेवलं होतं. छान असं खोबऱ्याच्या चटणीला तडका लावून घेते आहे, हिंग, कढीपत्ता आणि मोहरीची. ही बघा खमंग फोडणी बसली आहे मस्त. इकडे अजून इडल्या तयारसुद्धा होत आहेत. तर इडलीची चटणी झाली आहे, इडलीसुद्धा झाली आहे. आता मी तुम्हाला बाहेरचं रांगोळी घातली आहे ती दाखवते. ही बघा छान अशी रांगोळी मी घातली आहे. इथे विठ्ठल रुक्मिणीचं फोटो मूर्तीसुद्धा आणि अश्विनी अनंत म्हणजे अश्विनी आणि अनंत आईबाबांचं नाव आहे, तर त्यांनासुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. त्या दोघांचं नावाचं कंबाईन करून अश्विनी अनंत अशी नेमप्लेट तयार करून घेतली आहे. आणि ही अन्नपूर्णाच्या खाली जी प्लेट आहे तीसुद्धा काल मी घेतली होती. तर अशा प्रकारे माझं देवघर सजलं आहे फुलांनी. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्हिडिओ ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उर्वीची नाश्त्याची तयारी चालू झाली.